धर्माबद्दल बरचसं बोललो आहोत. आज मी एका वेगळ्या विषयाला हात घालणार आहे. तो विषय आहे, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, ज्योतिषशास्त्राच्या नियमाप्रमाणे आपलं शरीर हे पंचमहाभूतांचं बनलेलं आहे आणि आपण इह जन्माची यात्रा संपवल्यानंतर आपलं शरीर हे पंचतत्वामध्ये विलीन होतं. पंचतत्व म्हणजे काय? पाच तत्व, जल, अग्नी, पृथ्वी, वायू, ह्या पाच तत्वामध्ये परत विलीन होतो. तर हा विषय म्हणजे जो आहे तो अंत्येष्टीचा. अंत्येष्टी ह्या विषयावरती माझे व्याही श्री यशवंतराव व्यास हे आपल्याला ह्या विषयाची माहिती देतील. गुरुजी नमस्कार.
नमस्कार.
आज आपण अंत्येष्टी या विषयावर बोलणार आहोत. तुम्ही काय सांगू शकाल या विषयावरती? तुमचा हा नेहमीचा व्यवसाय आहे आणि हा व्यवसाय करताना या व्यवसायामध्ये सनातन तत्व, Sanatan Dharma या दृष्टीने आपण काय काय सांगू शकाल ते आमच्या Durva Astro चॅनलच्या लोकांना माहिती करून देण्यासाठी थोडीशी माहिती द्या.
चला, चांगले योग आले आहेत, हे दुर्मिळ योग आलेले आहेत आणि अंत्येष्टी हा विषय सहसा चर्चा न होणारा विषय आणि आज जगायचं त्याच्याबद्दल आपल्याला माहिती करून घेतली थोडीशी. जेवढी मला यथा ध्यानीला माहिती आहे तेवढी तुम्हाला थोडीशी सुचवायचा प्रयत्न करतोय. आणि अंत्येष्टी हा विषय जो आहे याच्यावर चर्चा करताना सगळ्यात पहिला आपण जो चर्चा करतोय, एक जीव गेल्यानंतर काय, जोपर्यंत जीव आहे, जोपर्यंत शरीरात आत्मा आहे तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी होणार. पण आत्मा निघून गेल्यानंतर त्याचा पुढे प्रवास कसा आहे आणि पुढे जसं आपल्याला आपल्या सनातन धर्माप्रमाणे आपल्याला ह्या सगळ्या क्रिया कर्म करायला आपल्याला शास्त्रांनी सांगितलेलं आहे. आणि ह्या का करायच्या क्रिया का करायच्या, त्याच्या मागे त्या क्रियांचा उद्देश काय आहे, हा सगळं एक साधारण आपण थोडक्यात त्याची माहिती आपण घेऊ. तर याच्यामध्ये जो आहे सगळ्यात पहिले जसं एक जीव निघून गेल्यानंतर तिथून जे मग शिल्लक जे राहतं त्याला फक्त प्रेत म्हटलं जातं. शरीरातून आत्मा निघून गेल्यानंतर तिथे जो शिल्लक राहतं त्याला फक्त प्रेत असतं. आणि मग तिथे जे आहे त्याला प्रेत म्हटल्यानंतर पुढे त्याला गती मिळायचा पार्ट पुन्हा बाकी राहतो. मग गती मिळायचं आहे, मग त्याच्याकरता आपल्याला पुन्हा ह्या सगळ्या आपल्याला जे विधीचा पार्ट सांगितलेला आहे शास्त्राने, ह्या सगळा विधी करणे त्यांना पुढची गती मिळण्याकरताच आवश्यक होत आहे. जोपर्यंत पुढच्या क्रियाक्रम होणार नाही तोपर्यंत त्या आत्म्याला गती मिळणार नाही.
मग आत्मा कुठे राहतो हा जर आपण एक विचार केला तर साधारण आत्मा जो आहे शरीरातून बाहेर निघाल्यानंतर तो शरीरात नसतो, परंतु त्या शरीराच्या भोवताल तिथेच आपली घुटमळत असतो. वायू पाणी तो तिथेच घुटमळतो. तो पुढे कुठेही त्याला जायसाठी प्रवास करायसाठी त्याचं शरीर नसतं आणि जोपर्यंत शरीर नाही आहे तोपर्यंत त्याला पुढे प्रवासाला निघता येणार नाही. मग त्याच्याकरता मग उपाय आहे. मग आपण शरीर सुद्धा जे आहे की शरीर सुद्धा आपण सोबत घेऊन जातो, त्याला स्मशानामध्ये अग्नी देतो आणि अग्नी दिल्यानंतर त्याला सांगतोय की बाबा मी शरीर सुद्धा नष्ट केलं आहे, तू आता पुढच्या प्रवासाला जा. परंतु पुढच्या प्रवासाला जायला त्याला पुढे शरीर नसल्यामुळे जाऊ शकत नाही. मग अग्नी दिल्यानंतर आपण ते साधारण घटस्फोटनी घागर फोडतोय.
ओके, घागर फोडण्याला घटस्फोट शब्द आहे का?
हा, घागर फोडतोय.
ओके.
मग ती घागर फोडतोय, ती घागर फोडताना मग त्याला ज्या दगडाने आपण ती घागर फोडतोय तो दगड म्हणजेच अश्मा.
ओके.
हा, तो ज्या दगडाने आपण घागर फोडतो ते दगड म्हणजे अश्मा. आणि मग तो अश्मा जो असतो, ज्या दगडाने आपण घागर फोडली तो अश्मा जो येतो, तो आत्मा जो असतो तो आत्मा येतो आणि त्या दगडावर वास करतोय.
अच्छा, म्हणजे आश्मा हे त्याचं प्रवासाकरता असलेलं शरीर झालं.
शरीर नाही, प्रवास नाही होणार त्याच्यावर, फक्त तो अश्मा आहे तोपर्यंत तिच्यावर वास आहे.
हा.
त्याला एक जागा मिळालेली आहे की तुम्ही ही जागा सोडणार नाही.
हं.
मग त्या अश्मावर तो वास करतोय. मग तिथे वास केल्यानंतर जो आहे की तो अश्मा आपण घरी घेऊन येतोय, त्याला व्यवस्थित बांधून ठेवतोय आणि त्याला जसं दहा दिवस पर्यंत तिलांजली वगैरे द्यायचं, हा सगळा पार्ट आपण सगळं दहा दिवस करतोय. साधारण आपली इकडे क्रिया करायला आपण दहाव्या दिवशी सुरुवात करतोय.
बरोबर.
दहा दिवस हे आपले सगळे सुटका दिलेले आहे. क्रिया ही रोजची आहे, क्रिया रोज आहे, परंतु रोज आता एवढ्या सगळ्या धावपळी आहे, सगळे शक्य होत नाहीये, म्हणून शास्त्राने आपल्याला ती सवलत दिलेली आहे की दहा दिवसांची क्रिया ही दहाव्या दिवशी आपल्याला परत करता येतं.
ओके. करायचं.
म्हणून मग आपण त्या क्रियेला सुरुवात जी करतोय दहाव्या दिवशी करतोय.
हम्म.
मग तिथून जो आहे शरीर घेऊन आलोय, शरीर नष्ट झालेलं आहे, पुढे आपला प्रवास त्यांचा सुरू करायचा आहे. मग दहा दिवस पर्यंत आपण तो अश्मा सांभाळून ठेवतोय, त्याला तिलांजली देतोय आणि तिलांजली दिल्यानंतर दहाव्या दिवशी आपल्या क्रियेला आपण सुरुवात करतो. इकडे पहिल्या पहिल्या दिवशी जे आहे जसं प्रेताला धरून आता अग्नी देताना अग्नी देताना त्यांना जेव्हा आपण धरून काढतोय त्यावेळी मग आपल्या इकडे जे आहे की तिथे मृतकस्थानी म्हणजे जिथे ज्या जागेवर मृत्यू झालेला आहे त्या जागेचं रूम जे असतं ते रूम राहू नये म्हणून त्या जागेकरता ते पिंडदान केलं जातं.
हम्म. हा. ओके.
हा, त्याला मृतकस्थानी म्हणतात.
म्हणजे स्मशानात पिंड त्याच्यासाठी करतात.
नाही, स्मशानाच्या अगोदर ही घरून निघताना जी क्रिया, हा, स्मशानात गेल्यानंतर पुढे आता आपण हे जे साधारण पाहतोय की आपण घरून निघाल्यानंतरच म्हणजे निघतानाच काय काय करायचं.
ओके. हम्म.
घरून निघताना जे आहे जसं आता करता दोस्तो त्या लक्षावर कर्म आंघोळ सर्व धोत वस्त्र नेसणे आणि त्याच्यानंतर आपल्या क्रियेला पूजेला सुरुवात करणे. मग तिथे जे आहे पहिला पिंड जो दिला जातो तो मृतवस्थानी म्हणजे जमिनीवर जिथे ठेवलेल्या आहे प्रेताला त्याच्याकरता दिला जातो. तिथून पुढे निघाल्यानंतर दुसरा पिंड द्वार दिसे दरवाजाच्या याच्यावर पांथा नावाची देवता असते.
ओके.
हा, त्या पांथा नावाच्या देवतेकरता तिथे सुद्धा पिंडदान द्यायचं.
हं.
हा, तिसरा शव असतं की म्हणजे आता आत्मा निघून गेलेला आहे शरीरातून, तिथे फक्त शव आहे, तर मग त्या शवाकरता एक पिंड दिला जातो.
हं.
त्या तीन पिंडाचं पूजन तिथे घरीच केलं जातं, घरीच सगळी पूजा होतं आणि त्याच्यानंतर प्रेताला आपण आंघोळ वगैरे घालून पुढचे सोपस्कार सगळे आपण करतोय. हा, ते सोपस्कार केल्यानंतर मग प्रेताला पुन्हा आपण जेव्हा घेऊन जातो तेव्हा स्मशानामध्ये साधारण आपण त्या अगोदर जे आपण त्याला गावाची शिव म्हणतोय तिथे त्या प्रेताला विश्रांती घ्यायला जागा दिल्या जातं.
हं. ओके.
हा, विश्रांती घ्यायला जागा दिली जातं आणि तिथे पुन्हा आपण विश्रामस्थानी खेचर खेचर म्हणजे एक प्रकारचे हजारो लाखो जीवजंतू असतात
शरीरावर.
शरीरावर, म्हणजे आत्मा निघून गेल्यानंतर त्या प्रेतावर, जोपर्यंत आत्मा निघून गेला की शरीर नाही, मग त्याला प्रेत, मग त्याला प्रेतच.
ओके. हं. म्हणजे हां, म्हणजे निर्जीव शरीर ते आहे. ओके.
हा, मग त्या प्रेतावर जे आहे हजारो लाखो जीवजंतू जे असतात तिथे खाण्याकरता सगळे तिथे येऊन तुटून पडतात.
हं.
मग तिथे तुटून पडतात तर मग तिथे जे आहे हे पिंडदान केलं जातं.
हं.
पिंडदान केलं जातं. काही ठिकाणी त्याला ह्या बताचे वगैरे हा प्रकार तो असतो तोही टाकला जातो. हे सगळे जे जीवजंतू आहे यांना तृप्त करण्याकरता तिथे विश्राम असतात.
ओके.
तिथे विश्राम दिल्यानंतर मग पुढे आपण घेऊन जातो. मग दहा साधन म्हणजे आपण प्रेताला अग्नी देण्याकरता जे सर्व साहित्य वापरतोय तर हा त्यांच्याही ऋणातून मुक्त होण्याकरता त्यांचं सुद्धा पहिले पिंडदान आहे.
हां.
शास्त्राने सांगितल्यानुसार पहिले त्यांचं पिंडदान करायचं, तिथे पवित्र करतो.
यात कुठले कुठले ऋण आहेत?
कशामध्ये
तर आता तुम्ही जे ऋणातून मुक्त होण्यासाठी पिंडदान म्हणता?
नाही, तुम्ही सगळे सध्या आपण सगळ्या ऋणापर्यंत नाही पोहोचलाय.
नाही.
सध्या फक्त दहा साधनं म्हणजे ज्या प्रेताला अग्नी दिल्याकरता आपण जे साहित्य वापरणार आहोत फक्त तेवढ्या पुरतं, तर त्याच्याकरता ते पिंडदान पहिले.
ओके. हं.
मग तिथे सगळं शुद्धीकरण सगळे ते लागतं, जे काय आपण ओरी वगैरे वापरतोय हे सगळं शुद्ध करून घ्यायचं आणि त्याच्यावर प्रेताला अग्नी द्यायचं. अग्नी दिल्यानंतर मग येतो आपण घटस्फोटावर.
हं.
घटस्फोट त्याच्यामध्ये जे आहे बऱ्याच ठिकाणी थोडंसं कन्फ्युजन होतं. प्रेताला अग्नी दिल्यानंतर घट म्हणजे ती घागर जी फिरवायची ही सरळ फिरवायची की उलट फिरवायची,
हां. उजव्या की डाव्या बाजूने फिरवायची.
याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी थोडासा गोंधळ उठतोय.
हं.
कारण की मग तिथे कोणी म्हणत नाही उलटी होऊन राहत आहे, कोणी म्हणतो सर्व होतं, परंतु शास्त्रांनी बऱ्याच ठिकाणी त्याचे संदर्भ दिलेले आहेत की ते उलटच फिरवायला पाहिजे, कारण की कर्म हे सगळे असतं, उलट असतं, म्हणून ती उलटच फिरवायला पाहिजे.
हं, हं, हं. बरोबर.
हे बऱ्याच ठिकाणी त्याचे संदर्भ मिळतात. आणि ती उलट फिरवल्यानंतर मग त्याच्यापासून जो आपल्याला मिळाला तो आश्मा,
हम्म.
म्हणजे प्रेत निघून गेलेला आहे, प्रेत जळून गेलेला आहे आणि आता आपल्याला
आता तो आश्मा, आश्म्यावरती जीव आपला आत्मा आला.
आत्मा तो आहे, त्या आत्म्याला ठिकाण मिळालाय तो आश्मा.
हम्म.
मग त्या आश्म्यात आपण दहा दिवस पुढे सगळं
सगळे विधी करतो त्याच्यावरती.
विधी म्हणण्यापेक्षा फक्त आपण दहा दिवस त्याला तिला अधिक आपण देतोय, तिला अधिक देतोय आणि त्यांना आपला नमस्कार करून आपलं जे काय आपल्याला करता येतं ते करतोय.
ओके.
आणि दहा दिवसापासून मग क्रिये क्रियेला आपण सुरुवात करतो.
हम्म.
मग क्रियेला सुरुवात करायची, मग दहाव्या दिवशी काय क्रिया करायची?
हम्म.
क्रिया ती रोजचीच आहे, Pind daan रोजच आहे.
हम्म.
शरीर निघून गेलेलं आहे, आत्मा आहे, परंतु आत्म्याला पुढे प्रवास करायला शरीर नाही आहे.
मृत्यूनंतर आत्मा ज्या अवस्थेतून जातो त्या पहिल्या दहा दिवसांचा हा प्रवास समजून घेतला. पुढच्या भागात आपण पाहू पिंडदानाच्या माध्यमातून आत्म्याला देण्यात येणारे सूक्ष्म शरीर कसे तयार होते आणि आत्म्याचे महत्त्व काय आहे.